रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत तालुक्यातील टँकरने नागरिकांना देणारे पाणी पिण्याचे पाणी अधिकाऱ्यांनी पिऊन दाखवावे, माननीय तुकाराम बाबा यांनी केले आवाहन. जत तालुका हा दुष्काळात होरपळत असताना राजकीय मंडळी राजकारणात गुंग आहेत, तर प्रशासन केवळ कागदी घोडे नाचवीत आहे. तालुक्यात टँकरने पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जात आहे. पाणी टंचाईवर मात म्हणून टँकरने पाणी पुरवठा केला जात असला तरी प्रत्यक्षात ते पाणी पिण्यायोग्य नाही. जतला टँकरने दूषित पाणी पुरवठा केला जात असल्याचा आरोप करत या टँकरचे पाणी प्रशासनातील प्रांताधिकारी, तहसीलदार किंवा अन्य अधिकाऱ्यांनी पिऊन दाखवावे, असे जाहीर आवाहन चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी केले. जत तालुक्यातील काही गावात त्यांनी आज भेट देऊन पाहणी केली. यावेळी ते बोलत होते. पाहूया नागरिकाशी त्यांनी काय चर्चा केली.
कशाला तर टाकून सोडणार आता.
टँकर पाणी प्यायला येत नव्हतं का आपल्याला?
हा?
पाणी प्यायला येत नव्हतं?
प्यायला कुठलं?
ती पाणी टँकर पाणी प्यायला म्हणून आणलं होतं ना?
हा, प्यायला नाही, आंघोळीला चाललं तर कुणी कुठलं आणलं तर बाबा भरणं एक दोन दोन तीन 2 महिना आता एक ड्रायव्हर आणायला नाही चांगलं पाणी. मी आता आंघोळी तर करायला मिळाली. हा.
मग ही पण पाणी पित नाही.
हे त्या म्हणालाय आमचं, ड्रायव्हर म्हणालाय, फिरतलं आणायला त्या म्हणालाय. त्या म्हणालाय आम्ही कोण कोण प्यायला नाही त्यात नाही स्वयंपाक वगैरे करायला नाही त्यात.
कसं बसत तेव्हा बसत नाही ते.
10 दिवसाला एकदा.
काय वाडे वस्तीवरती आहे की नाही ते 8 दिवसाला, 10 दिवसाला त्यांना पाणी मिळतं.
पाणी नाही बघा.
आणि बोर 700 धुळा आता पुढे धुळात.
आता किती फूट मारले?
आता झाला आता.
500 झालं असेल.
500 वर गेला.
कोण मारले बोर आहे राम?
रमणी पडलं.
लय कंडिशन बेकार.
तुम्ही जेवण केलं का?
किती फूट मारले ती?
500 झालं असेल.
500?
700 800 मारल्याशिवाय पाणी मिळत नाही.
साहेब, तुम्हाला माहिती आहे का, 1000 फुटला पैसे 1.5 लाख रुपये.
ते दैव आहे. हा हा 1.5 लाख.
नंतर मोटर 1.5 लाख रुपये, 3 लाख रुपये, नंतर उस्तुडी उत्सर मुकदमकडे जायचं मग.
3 लाख घ्यायचं आणि 4 वर्ष त्यातच कष्ट
आणि त्यात मग पूर्ण आयुष्य.
कसं बसत तेव्हा बसत नाही ते.
10 दिवसाला एकदा.
काय वाडे वस्तीवरती आहे की नाही ते 8 दिवसाला, 10 दिवसाला त्यांना पाणी मिळतं.
पाणी नाही बघा.
जायचं रस्ते नाही व्यवस्थित.
आणि बोर 700 धुळा आता पुढे धुळात.
आता किती फूट मारले?
आता झाला आता.
500 झालं असेल.
500 वर गेला.
कोण मारले बोर आहे राम?
रमणी पडलं.
लय कंडिशन बेकार.
तुम्ही जेवण केलं का?
किती फूट मारले ती? 500 झाला. 500? 700-800 मारल्याशिवाय पाणी मिळत नाही.
ते बी लागत नाही.
साहेब, तुम्हाला माहिती आहे का, 1000 फुटला पैसे 1.5 लाख रुपये.
ते बी दैव आहे. हा हा, 1.5 लाख.
नंतर मोटर 1.5 लाख रुपये, 3 लाख रुपये, नंतर ऊसतोडी उचल मुकदमकडे जायचं मग.
3 लाख घ्यायचं आणि 4 वर्ष त्यातच कष्ट करायचं.
आणि त्यात मग पूर्ण आयुष्य पाणी येते का मग? ए, इंजिन करायला मग. करंट झाले. काय अडचण नाही, काय अडचण नाही. झालं काय झालं तर पण गावात फोटो जरूर काढतो. काय म्हणत?
परवा उमदीला आलता की होय महाराज, उमदीला आलता की परवा.
नको नको, पाणी कसं काय बोल? हा, मी कुठे गेला आमची गाडी?
मग ती नाही टँकर 6 दिवसाला 7 दिवसाला येतं आम्हाला, बस प्यायला भरपूर होत नाही. कुठं बोरला ह्याला जाऊन आणून ते
ही टँकर पाणी घालतंय खरं, प्यायला पाणी नाही अजिबात.
आणि ते दुसरी बोर त्यांचं त्यांना हे होत नाही, आपण जाऊन उभा राहतोय.
आम्ही तिकडं बोरच जाऊन आणतो त्यांच्या गावात, अजिबात प्यायला पाणी नाही.
ती कष्ट आहे.
सोडत ना ठेवू.
घर पुरता बघा महाराज, घर पुरता ना.
आज जत तालुक्यासारखा दुष्काळ, म्हणजे जत तालुका जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा तालुका म्हणून ओळखला जातो आणि त्याच अनुषंगाने जत तालुक्यामध्ये 2019मध्ये 120 टँकर चालू होते. आता 2024मध्ये देखील तसाच दुष्काळ भयावह परिस्थिती आहे. आता जत तालुक्यामध्ये 65 टँकर हे सरकारी चालू आहेत आणि खाजगी टँकर त्याला गणितच नाही आहे, अशा परिस्थिती आहे. जे टँकर चालू आहेत ते टँकर कागदावरती लिहिलेलं आहे की प्रति माणसाला 20 लिटरप्रमाणे पाणी दिलं जाणार, पण ते टँकरचं पाणी माणसं पितात का हा एक पहिला प्रश्न निर्माण झाला आहे. ते पाणी जनावरांसाठी उपयुक्त आहे का हे बी तितकाच प्रश्न महत्त्वाचा झाला आहे. कागदपत्रावरती टँकर गावाला दिले जातात, पण माणसे 20 लिटर पाणी दिले जाते, ते पाणी लोकांना उपयुक्त आहे का, चांगलं पाणी आहे का, जी पारदर्शकता आहे का, ह्या पद्धतीत कुठल्याही गोष्टीवरती कोण बोलायला तयार नाही. पाणी बघितलं तर हे बघितलं तुम्ही अवस्था की कुत्रा खात नाही. सातत्यपूर्वक नशिबाला पुजलेला हा दुष्काळ नुसताच मान्यता एवढ्या पाण्यावरती आमचा नुसता चालू आहे. तोंड ग बसलेले आहेत, शांत बसलेले आहेत. दुष्काळ जाहीर झालेला आहे, त्याची कुठली सुविधा उपलब्ध नाही आहे, कुठली परिस्थिती निर्माण नाही आहे. आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये जेवढे टँकर आहेत, आज एक टँकर एका गावाला एक टँकर असतोय, तर एका गावाचा टँकर 4 गावाला असतोय आणि 3 दिवसांनी टँकर पाण्याचे येते. ते पाणी आणायचं, झाकून ठेवायचं, वर कापडं झाकायचे, त्याला पाणी अगदी काहीतरी खूप चांगलं, फक्त ते पाणी कशाला कुठेतरी जनावराला किंवा माणसं पाणी एक एक घागरी 20 रुपयाला शेतकऱ्याच्या रानामध्ये लाईट बिल आम्ही भरतो तुझं बाबा, तुझी मोटरचा खर्च आम्ही करतो बाबा, म्हणून प्रत्येकजण वर्गणी काढून ह्या ठिकाणी पाणी पितात. अशी कठीण परिस्थिती ह्या जत तालुक्यातल्या सगळ्यांची झालेली आहे. आणि याच्यावरती आज येणाऱ्या काळामध्ये जर परिस्थिती बघितली तर येणाऱ्या काळामध्ये जर अडचण बघितली, प्रत्येकजण निवडणुकीत राजकारणात मग्न झाले, तिकीटमध्ये मग्न झाले, पण जनता उरपळालेली आहे, जनता मरायला लागली याच्यावर तालुका प्रतिनिधी बोलणार ना, जिल्हा प्रतिनिधी बोलणार ना, जिल्हा अध्यक्ष बोलणार ना, तालुका अध्यक्ष बोलणार ना, माजी बोलणार ना, आजी बोलणार ना, जिल्हा परिषद सदस्य बोलणार. फक्त पेपर पाहिजे आणि हेच चाललंय. पाणी पाहिजे आणि पाणी चांगलं पिण्याजोगतं पाहिजे. ते पाणी आम्हाला पाणी देत असताना तहसीलदारनी पाणी पिलं पाहिजे, प्रांतनी पाणी पिलं पाहिजे, पोलीस डिपार्टमेंटने पाणी पिलं पाहिजे, मग ते जनावराला माणसाला पाणी पाजलं पाहिजे. उगाच पाणी द्यायला लागलं म्हणून कुठलं तरी पाणी देऊन माणसाचा दिशाभूल करू नका. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.